नमस्कार मैत्रिणींनो, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली. आज वाळवणाचा आपण दुसरा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे तांदळाचे खिशी पापड. त्यासाठी मी हे एक पातेलभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. हे तांदळाचं पीठ मी तांदूळ स्वच्छ धुवून पाच ते सहा तास पंख्याखाली सुकवून नंतर दळून घेतलेले आहेत गिरणीतून. तर मेजरमेंट आपण ह्याच पातेल्याने बघणार आहोत. आता हे एक पातेलं तांदळाचं पीठ आहे, तर याच पातेल्याने आपण पाणीसुद्धा घालणार आहोत. तर चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे, बघू शकताय. आता आपण या पिठाच्या पातेल्याने दोन पातेले पाणी घालणार आहोत. एक पातेलं जर पीठ असेल तर दोन पातेले पाणी घालायचं. याच पातेल्याने मी दोन पातेले पाणी ओतून घेणार आहे. हे माप एकदम बरोबर आहे. एक पातेलं जर पीठ घेतलं तुम्ही कुठल्या पण म्हणजे कुठल्या पण भांड्याने एक भांडं पीठ घ्यायचं आणि त्याच भांड्याने दोन भांडी पाणी घालायचं पातेल्यामध्ये. एकदम साधं सोपं गणित आहे, काही आव एकदम सहज करता येईल असं. बघूयात आपण. ह्या बघा, पाणी आता आपण उकळायला ठेवलेलं आहे. चांगलं खळखळ उकळी आल्याशिवाय बाकीची प्रोसेस करायची नाही. तर मी तुम्हाला दाखवते पाणी उकळल्यानंतर. हा बघा, पाणी उकळले का बघू आपण आता. का पाणी उकळले आता बघू शकताय. परत काढून बघूयात आपण. मस्त पाणी खळखळ उकळले. आता आपण यात मीठ वगैरे घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ तुम्ही कमी जास्त कसं खाताय त्या हिशोबानं मीठ घालू शकता तुम्ही. तर मी हातानेच मीठ घालते, बघू शकता. आणि बेतानच घालायचं थोडंसं, कारण पापडखारमध्ये पण मीठ असतंय, आपल्याला पापडखार पण टाकायचं यात, त्यामुळं मिठाचं प्रमाण जरा बेतानच घालायचं. हा बघा, ही पापडखार आहे, मिठासारखाच असतो थोडासा खारट. साधारण दोन ते तीन चमचे टाकलाय मी पापडखार, बघू शकताय. हा बघा, दोन चमचे जिरे घालायचे. असं थोडंफार कमी जास्त झालं सामान तर काही हरकत नाही, बघू शकता. दोन चमचे जिरे घातले. आता ओवा दोन चमचे घालायचा अंदाजे, बघू शकता.
चमच्याभर सोडा, खायचा सोडा घालायचा चमच्याभर. बघा आदनाला चांगली उकळी आली. जर पाच मिनिटं थांबायचं म्हणजे जिऱ्याचा आणि ओव्याचा कलर चांगला उतरतोय पाण्याला. चुलीवर कसं चौबाजून जाळ लागतो, त्यामुळे चांगलं पीठ वाफलतं. काय पीठ फक्त चांगलं वापरलं की लगेचच पापड करायला येते ते खिशी पापड, खिचिया पापड. काय अवघड नाही जास्त, सहज कुणी पण करू शकतंय, चुकल याची काही भीतीच नाही. बघूयात आता तुम्हाला दाखवतेच मी. बघा आता मी पाणी उकळलं तर ही तांदळाचं पीठ घालून घेते. त्यात चाटून एका ह्यानं हलवायचं आणि थोडं थोडं करत असं पीठ घालून घ्यायचं. बघू शकता जरासं पातीनं मोठं ठेवलं म्हणजे पीठ चांगलं हलवाय येते असं हाटायला. आता मी त्याच्यावर परात टाकून एक दहा मिनिटं याला वापरून घेऊयात आपण चांगलं. परात टाकते याच्यावर, एक दहा मिनिटांनी बघूयात आपण. हम्म ह्या बघा पाच मिनिटं झालेले, ते एक वाफ दिली. आता हलवून अजून एक पाच मिनिटं द्यायची. काढ पात चाटून चांगलं हलवून घेऊयात. बघू शकताय मस्त वाफ दिली. तर अजून एक पाच मिनिटांना अजून थोडी वाफ द्यायची हलवून. अजून एक पाच मिनिटं आपण वाफ देऊयात. आता दहा मिनिटं झालेले, चांगले वाफलले आपलं पीठ, बघूयात आपण. आणि आता हे पीठ एका प्लास्टिकच्या पिशवीत एका प्लास्टिकच्या पिशवीत काढून आपण थोडं थोडं मळून घेणार आहोत. आणि उरलेलं असंच आरावर ठेवायचं पीठ, गार होऊ द्यायचं नाही. गार झालं तर पीठ आपलं पापड लाटण्यासाठी थोडासा त्रास होतोय. तर आता थोडंसंच पीठ आपण कॅरी बॅगमध्ये काढून घेऊयात. हे बघा पीठ काढून घेऊयात. थोडं थोडं काढायचं आणि मळून हे बघा, इतकंच पीठ काढायचं. आता उरलेलं आपण झाकून ठेवूयात आणि जाळ पूर्ण बंद करायचं, फक्त आरावर आरावरच पीठ राहू द्यायचं. आता झाकण टाकूयात. हे बघा, पिशवीतलं पीठ असं थोडंसं पोळतंय म्हणून टॉवेलच्या साहाय्याने असं दाबून दाबून चांगलं प्रेस करून घ्यायचं. एक जीव होतंय चांगलं गोळा, चांगलं कणिक मळल्यासारखं परत मळून घ्यायचं थोडंसं या पिशवीतच, म्हणजे हाताला जास्त चटके पण बसत नाहीत आणि पीठ पण चांगलं मळलं जातंय. हा बघा, पीठ चांगलं मळून घेऊयात आपण. असं चांगलं कणिक मळल्यासारखं मळायचं पीठ, म्हणजे गुठळ्या पण मोडल्या जातात सगळ्या आणि पीठ एक जीव होतंय चांगलं, बघू शकताय. आता हे मळलं गेले, आता आपण याचे पापड बनवूयात. हे बघा, असे प्लास्टिकचे कवर कापून घ्यायचे चौकोनी आणि हे पुरी मेकर आहे, तर ह्याच्यावर आपण आता पापड बनवणार आहोत. तर एक चौकोनी तुकडा आपण कागदाचा पहिलं या पुरी मेकरवर ठेवायचा आणि पहिल्यांदाच फक्त थोडंसं तेल लावून घ्यायचं, परत अजिबात तेल लावायचं नाही, कारण आपले जर सारखं तेल लावलं तर पापडाला वास येतो आणि कुबट वास चांगला लागत नाही, तर पापड खराब होण्याची शक्यता असते, म्हणून जास्त तेल लावायचं नाही, फक्त पहिल्यांदाच थोडंसं तेल लावून. हे बघा, तुम्हाला जेवढा पापड करायचा आहे त्या आकारात तुम्ही हे पीठ घेऊ शकता, बघू शकता. मी एवढं पीठ घेतलेलं आहे आणि ही लाटी याच्यावर ठेवून दुसरा पेपर आपण याच्यावर अंथरणार आहोत. तर त्याला पण आतून थोडंसं तेल लावायचं आणि ही पलटी मारायचा पेपर असा, बघू शकताय. आणि पुरी मेकरच्या साहाय्याने असा पापड आपण मस्त प्रेस करून घेऊ शकतो. तुम्हाला लहान मोठा कसा आकार करायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही पापड बनवू शकता. बघा किती मस्त पापड तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर लहान साईज पाहिजे असेल तर गोळा थोडासा लहान करायचा आणि हे असं पापड आपण हांतरून घेऊयात, बघू शकता. अजून एक दोन करून दाखवते मी तुम्हाला. हा थोडासा मोठा झालेला आहे तर बारीक करून दाखवते, बघू शकता.
पुरी मेकर नसेल तर तुम्ही लाटण्यानं वगैरे पण लाटू शकता, असं काही नाही की पुरी मेकरच पाहिजे. बघू शकता मस्त असा आकार आलेला आहे. आपण अजून एक दोन तीन असे तुम्हाला करून दाखवते मी. एकदम सोपे आहे ते पापड करायला, अगदी कुणीही करू शकतं. फक्त कागद प्लेन घ्यायचा, असं त्याला गुढी वगैरे पडली तर आपलं पापड पण फाटण्याची शक्यता असते मधून. तर बघू शकता मस्त असा गोल पापड तयार झालेला आहे, तयार झालेला आहे. मी याच पद्धतीने सर्व पापड करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा सर्व पापड असे करून झालेले आहेत माझे. आता दोन दिवस हे चांगले कडक उन्हात वाळवते आणि तुम्हाला दाखवते तळून. हे बघा दोन दिवस झालेत आणि आपल्या तांदळाच्या खिच खिचे पापड, तांदळाच्या भातोड्या मस्त अशा वाळलेत. दोन दिवस कडक उन्हात मस्त वाळवून घेतलेत. आता आपण हे तळून बघूयात कसं झालेत ते. तेल गरम व्हायला ठेवलंय, चांगलं तेल गरम होऊ द्या मग भातोड्या तळायच्या. तेल जर गार असेल तर भातोड्या आपली चांगली फुलणार नाही. तेल आपलं चांगलं गरम झालंय, आता आपण तांदळाची भातोडी टाकून बघूया. बघू शकता की एकदम मस्त तिप्पट फुलते, दुप्पट म्हणण्यापेक्षा तिप्पट फुलली छान भातोडी. बघू शकता केवढी मोठी होती एकच भातोडी आणि पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत एकदम. आणि चवी चवीला तर काही बोलायलाच नको. भातोडीचा आकार बघा केवढा आहे बघा <laughs> आणि केवढी फुलली बघू शकताय. तिप्पट फुलणारी भातोडी आपली तयार झालेली आहे. खिचे पापड म्हणतात कोण कोण ह्याला, खिचिया पापड, खिचे पापड. तर मस्त असं भातोड्या आपल्या तळून घेतलेल्या आहेत. कशी वाटली तांदळाच्या पापड्याची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pak kala, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता सध्या आपलं वाळवणाची व्हिडिओ टाकायचं चालू आहे, तर अजून काही तुम्हाला पाहिजे असेल माझ्याकडून शिकायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.